शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हो, आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मुख्यमंत्रीपद फडणवीसांकडे, गृहासाठी रस्सीखेच, महायुतीची महत्त्वाची बैठक रद्द. एकनाथ शिंदे दोन दिवसांसाठी मूळ गावी परतले. शपथविधी आता दोन ऐवजी पाच डिसेंबरला होण्याची शक्यता. फडणवीस, शिंदे, अजित पवार यांचा पुन्हा दिल्ली दौरा होणार. भाजप विधिमंडळ पक्षाची नेता निवड बैठकही लांबणीवर. नव्या सरकारच्या शपथविधीसाठी जोरदार हालचाली, विविध मैदानासाठी चाचपणी, स्वतः फडणवीसांनी घातले लक्ष. कापसाला खुल्या बाजारात सात हजार रुपये क्विंटल दर, चिंता वाढली, शेतकऱ्यांना भाववाढीची प्रतीक्षा. शेतकरी मित्रांनो, तुमच्या मते सोयाबीन तसेच कापसाला किती हमी दर मिळाला पाहिजे? आम्हाला तुमचे मत कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नावसुद्धा कमेंट करून आम्हाला नक्की सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमीसुद्धा कव्हर करू. पदवीसाठी निर्धारित वेळेचे बंधन हटवले, यू जी सीकडून पदवी संदर्भातील नवीन नियमांना मान्यता. मोठ्या महापालिका स्वतंत्र आपत्ती प्रतिसाद दल उपलब्ध तरतुदीमधून स्थापन करण्याचा राज्य शासनाचा महापालिकांना आदेश. जी डी पी वाढीला ब्रेक, पाच पॉईंट चार टक्क्यांपर्यंत घसरण, देशांतर्गत मागणीमध्ये घट झाल्याचा परिणाम, रिझर्व्ह बँकेचा अंदाजसुद्धा चुकला. तीन लाख तीस हजारांच्या वर मालमत्ता वक्फ बोर्डाच्या ताब्यामध्ये, केंद्र सरकारची माहिती, अठ्ठावन्न हजारांहून अधिक मालमत्तांवर बेकायदा ताबा. बारा हजार विद्यार्थ्यांचे भवितव्य अडचणीमध्ये, प्रवेशाची कागदपत्रे अद्यापही विद्यापीठाकडे जमा नाहीत, आठ दिवसांची मुदत. मालढोकचा सोलापूर विद्यापीठालाही फटका, तब्बल दोनशे बारा एकर जमीन केली सामाजिक वन व पर्यावरण विभागाने आरक्षित. पाचशे रुपयांऐवजी शंभरचे पाच स्टॅम्प करावे लागतायत खरेदी, बंदीनंतरही सरकारी खासगी कामे शंभर रुपयांच्या पेपरद्वारे. अकोला जिल्ह्यामध्ये एक हजार चारशे एकोणऐंशी अर्ज प्राप्त, राज्यामध्ये एकशे चौऱ्याहत्तर लाख शेतकऱ्यांनी काढला हवामान आधारावर फळपीक विमा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच तिन्ही पक्षांच्या नेत्यांशी झालेल्या चर्चेच्या वेळी शहा यांचे स्पष्ट संकेत, नावाची घोषणा भाजप विधिमंडळ पक्षनेतेपदी निवड झाल्यानंतरच शिंदे यांनी मंत्रिमंडळात राहावे, शंभूराज देसाई यांचे मत. एकनाथ शिंदेच्या मनात काय, अचानक दरेगावी रवाना झाल्याने चर्चांना उधाण, महायुतीची बैठक लांबणीवर. राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार युनिक I D, सर्व शेतकरी आधार क्रमांकाशी जोडणार. नांदेड जिल्ह्यात मुक्तांगण संस्थेचा अभिनव उपक्रम, शिकवा आणि प्रगती करा, पाचशे अंगणवाडी आणि पंचवीस शाळांचा होणार कायापालट. टोल वसुलीतून सरकारला मिळाले एक पॉईंट चौवेचाळीस लाख कोटी रुपये, रस्ते वाहतूक महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांची माहिती. खरेदी खत सातबारा संगणक दस्तावेज जप्त, पडताळणीनंतर होणार कारवाई, अवैध सावकारीची तक्रारी, शहरामध्ये तीन ठिकाणी सहकार विभागाच्या धाडी. बार्शी टाकळी तालुक्यामध्ये सहा हजार हेक्टरवर रब्बी पेरणी आटोपली, निवडणूक संपताच कृषी विभाग पोहोचला शेतकऱ्यांच्या बांधावर. रब्बी हंगामातही राबविणार पीक स्पर्धा, शेतकऱ्यांनो पीक स्पर्धेमध्ये सहभागी व्हा, पन्नास हजाराचे बक्षीस मिळवा.
ऐन हिवाळ्यामध्ये पत्तागोबी, मिरची आणि पालेभाज्यांचे भाव कडाडले. किडीचा प्रादुर्भाव वाढल्याने उत्पादनावर परिणाम, बाजारामध्ये आवक घटली. बावीस प्रकारच्या कारागिरांना मिळणार बँकेतून अर्थसहाय्य. व्यवसायाच्या प्रशिक्षणानंतर पंधरा हजार रुपये घ्या, वरून तीन लाखांचे कर्ज मिळवा. हमीदराला प्रतिसाद नाही. नाफेडच्या खरेदी केंद्राकडे शेतकऱ्यांची पाठ. सोयाबीनची नोंदणी एक पॉईंट तीस लाख क्विंटल, विक्री केवळ चार हजार पाचशे बावीस क्विंटल. साहेब, आम्ही एवढ्यामध्ये जगायचं कसं? कापसाची साडेसाती काही संपेना. खाजगी बाजारामध्ये कापसाला सात हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंतचे दर, खर्चही वसूल होईना. वाशिम जिल्ह्यातील दोन हजार मजुरांना मिळाले गावातच काम. अत्यल्प मजुरीमुळे अनेकांचे स्थलांतरण. बारा अंकी I D विद्यार्थ्यांची कुंडली आता थेट डिजिलॉकरमधून मिळणार. अपार I D शहरासह जिल्ह्यातील सर्व शाळांमध्ये राबवली जाते विशेष मोहीम. शेतकरी बंधूंनो, हजारोचा खर्च गेला, रुपयाला का बघायचं? पंधरा डिसेंबरपर्यंत भरा पीक विमा. लहरी अन बेभरोशाचा निसर्ग, भरपाईसाठी काळजी घेतलेली बरी. उबदार कपड्यांची दुकानेच फुलली, बाकी बाजारपेठेमध्ये मंदीची स्थिती. साखर, तेल, डाळ, शेंगदाणे घसरले, किराणा झाला स्वस्त. स्वाधारसाठी सोळा डिसेंबरपर्यंत विद्यार्थ्यांना करता येणार नोंदणी. अर्ज भरताना येत होती अडचण. अर्ज भरून तीन वर्षे लोटली, साहित्याचा मात्र पत्ता लागेना. सौरपंप कृषी योजना आहे तरी कुणासाठी हेच कळेना. महालेखा परीक्षकांच्या अहवालामध्ये दुबार नावे उघड. नैसर्गिक आपत्तीच्या मदतीमध्ये दुबार नावे, बावीस कोटींची वसुली सुरू, तहसीलदारांना पत्र. कोल्हापुरी बंधारा बांधला, दरवाजे बसवणार कधी? कोटींचा खर्च बुडाला, लाखो लिटर पाणी जाते वाया. केवायसी केल्यानंतरच जमा होणार अनुदानाची रक्कम. आता टेंभुर्णीतील आठशे एकोणसाठ शेतकऱ्यांना मिळणार गारपिटी अनुदान. केवायसीसाठी अलोट गर्दी. चपातीपेक्षा बाजरीची भाकरी महाग, बाजरीचे दरही वाढले. बाजरीची भाकरी आरोग्यासाठी उत्तम असल्यामुळे खाण्याकडे वाढला कल. मायबाप सरकार, निवडणुका संपल्या, आता पांढऱ्या सोन्याला किमान दहा हजार रुपये तरी भाव द्या. संतप्त शेतकऱ्यांचे सरकारला साकडे. दिवाळीपासून घरात साठवलेल्या कापसाला पिसा. तेलबियांच्या पेरणीकडे शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. अंबड तालुक्यामध्ये त्र्याहत्तर टक्के क्षेत्रावर रब्बी पेरण्या पूर्ण. सव्वा लाख हेक्टरवर हरभऱ्याचा पेरा. नांदेड जिल्ह्यामध्ये पंचवीस नोव्हेंबरपर्यंत पंच्याहत्तर टक्के रब्बीची पेरणी. गव्हाला दुय्यम पसंती. परभणी जिल्हा प्रशासनाकडून काम सुरू. अतिवृष्टीच्या मदतीचे पाचशे अठ्ठेचाळीस कोटी एकोणसाठ लाख रुपये मंजूर. तीनशे एक कोटी पोर्टलवर अपलोड. पंधरा दिवसामध्ये मिळणार मदत. हरभऱ्याची भाजी ठरते आरोग्यासाठी उपयुक्त. झरी परिसरामध्ये भाजी खुडणीची लगबग सुरू. हरभरा क्षेत्रामध्ये झाली वाढ. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.